तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला. असे दुःख मुक्तीचे मार्गदाता दुःखमुक्त महामानव महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागत आपल्या शुद्ध पद्धतीने निर्माल्याला सद्धम्म अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ आणि अशा त्रि सर्वश्रेष्ठ त्रिरत्नाला प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युगप्रवर्तक, भारतीय राज्य घटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अशा धम्मक्रांतीमुळे संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज महामंगलय आषाढ पौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या पंचशील विचारमंच बुद्ध विहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाला पंच्याऐंशी दिवसाला प्रारंभ होत आहे. तरी या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, पंचशील विचारमंचचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या प्रती मी सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो आणि ग्रंथ वाचनाला सुरुवात करतो. तरी सर्वांनी शांततेने धम्म समजून घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कालच्या प्रवाहामध्ये आपण दोन भाग बघितलेले होते. एक देवदत्ताचा तो एक भाग बघितला आणि नंतरचा ब्राह्मण आणि भगवान बुद्ध हा दोन भाग आपण बघितलेले आहे. आणि आजचा जो भाग आहे तो आहे संघातील मुक्त प्रवेशाने लोकांनी केलेल्या भगवंतावरती टीका. आता त्या काळामध्ये भगवंतानी संघामध्ये प्रवेश करताना कुठलेही नियम नव्हते. ज्याला आवड निर्माण होईल संघामध्ये, तरुण असेल तरुणी असेल, त्यांना संघामध्ये प्रवेश लगेच मिळायचा.
त्याच्यात तो ग्रस्त असू दे तरी सगळ्यांना म्हणजे असा मोफत प्रवेश सहजासहजी लवकर मिळायचा. म्हणून त्याला संघरूपी दरवाजे खुले, म्हणजे संघामध्ये प्रवेश करण्यासाठी नेहमीसाठी दरवाजे खुले आहेत असे म्हणत असत. म्हणून लोक भगवंतावर असे टीका करायचे, ते असे म्हणत की अशा योजनेमुळे असे घडेल की काही लोकांना संघात प्रवेश मिळाल्यानंतर संघ सोडून ते पुन्हा गृहाश्रमात जातील आणि ह्या त्यांच्या माघारी जाण्यामुळे लोक असे म्हणतील की हा धम्म पोप ठरला आहे किंवा पोकळ आहे किंवा वाया गेला आहे. म्हणजे लोकांची अशी टीका होती की या संघामध्ये गेल्याच्या नंतर सहजासहजी प्रवेश मिळतो आणि प्रवेश केल्यानंतर संघातून परत काही ग्रस्त लोक काहींनी परत ग्रस्त जीवन प्राप्त केलं तर ते ग्रस्त जीवन प्राप्त केल्याच्या नंतर त्या लोकाला असं म्हणतील की ह्या संघामध्ये काही जास्त महत्त्वाचं नाही, म्हणजे वाव नाही याला. त्याच्यामुळे लोके संघामध्ये प्रवेश करतात आणि परत रिटर्न येतात. हे टीकाकार भगवंताच्या संघाला म्हणत असत. त्याच्यानंतर टीका ही भगवंताने ही टीका जशा तशी नव्हती असं सिद्ध केलं. ज्या हेतूने तथागताने ही योजना केली होती त्या हेतू टीकाकाराला समजला नाही. आता भगवंताने संघामध्ये प्रवेश करत असताना कुठला मतभेद बघितला नाही, वर्ण बघितला नाही, काळा आहे की गोरा, उंच आहे की ठेंगणा, श्रीमंत आहे की गरीब, कुठल्या जातीला तारा नव्हता. भगवंताच्या संघामध्ये प्रवेश करत असताना जसं काही काही ठिकाणी एका संघामध्ये प्रवेश करत कोणा संघामध्ये प्रवेश करत असताना त्याच लोकाला तिथे प्रवेश मिळत होता, परंतु भगवंताच्या संघामध्ये प्रवेश करत असताना कुठलाही मतभेद न ठेवता तो प्रवेश संघामध्ये सहज मिळायचा. म्हणून लोका संघामध्ये लोकांची ओढ असायची, परंतु टीका करणारे लोक काय कमी असतात काय, त्यांना निमित्त असतं. आणि श्रामणेर झाल्याच्या नंतर तो परत ग्रस्त जीवन बी जगायचा, त्याला जर असं वाटलं तर हे पण मुक्त होतं. म्हणून टीकाकार असे म्हणायचे की ह्या संघामध्ये काही एवढं काय महत्त्व नाही वाटतंय, पोप ठरलाय वाटतंय. तर भगवंताने ह्या योजना ज्या आखल्या होत्या ह्या बाकीच्यांना कळल्या नाही.
का? कारण त्यांना असं वाटलं की काही प्रत्येक ठिकाणी बंधन असतं, इथे बंधन नाही. म्हणून तथागताचे म्हणणे असे होते की धर्म स्थापून उपकारक अशा मुक्ती जलाने परिपूर्ण व स्नानासाठी योग्य असा जलाशय त्यांनी निर्माण केला होता, सद्धम्माचा जलाशय. बाबा काय म्हणतात भगवंत? त्यांनी धम्म स्थापन केला होता, पण तो कशासाठी केला होता? हा धम्म केवळ वैयक्तिक एकासाठी नव्हता, तो इथल्या सर्व समाजासाठी त्यांनी स्थापन केला होता आणि तो धम्म हा सगळ्याच्या हितासाठी होता. म्हणून भगवंत त्या लोकांना सांगतात की ही जी व्याख्या मी केलेली आहे ही त्यांना कळली नाही. म्हणून अशा धम्माच्या सद्धम्माने मुक्ती जलाने जो परिपूर्ण स्नानासाठी योग्य असा जलाशय त्यांनी निर्माण केला होता आणि तो जलाशय म्हणजे सद्धम्माचा. आता सद्धम्माचा जलाशय म्हणजे असं नाही की कुंभमेळ्यासारखं आंघोळ केले की आपलं सगळं पाप वगैरे धुवून जातं, तो असा जलाशय नाही. कारण आंघोळ केल्याने फक्त आपली काया स्वच्छ होते, शरीर स्वच्छ होते, मन नाही. आणि सद्धम्म म्हणजे मनाची मलिनता दूर करणे. जर धम्माचा जलाशय जर असेल तर काय सांगतात? सद्धम्म म्हणजे मनाची मलिनता दूर करणे. आणि ती कशी दूर होणार आहे? मनाची मलिनता दूर होण्यासाठी आपल्याकडं काया, वाचा आणि मन. कायाने आपण
त्याचं तर नाही.
कुठले कर्म करत असतो? अकुशल कर्म. काया म्हणजे आपल्या शरीराने, हे तरी कळतं. शरीराने आपण चोरी करतो, हे अकुशल कर्म झालं.
ते सावली सावली आली ते.
त्याच्यानंतर आपण हिंसा करतो या शरीराने आणि व्याभिचार करतो, म्हणजे हे तीन अकुशल कर्म. तसेच आपल्या वाणीनं आपण चार अकुशल कर्म करतो. पहिलं अकुशल कर्म म्हणजे कठोर बोलणे, दुसरं चुगली करणे, त्याच्यानंतर व्यर्थ बडबड करणे आणि निंदा करणे. हे किती झाले? चार. चार आणि तीन सात. आणि मनाने आपण परत तीन अकुशल कर्म करतो. ते कुठले?
राग मनामध्ये जे चित्तामध्ये उत्पन्न होणारा द्वेष, चित्तात उत्पन्न होणारा राग, चित्तात उत्पन्न होणारा क्रोध, हे असे टोटल अकुशल कर्म आपण शरीराने, काया, वाचा आणि मनाने करतो. आता हे अकुशल कर्म करत असताना हा धम्म काय सांगतो आपल्याला? भगवंत म्हणतात अकुशल असे कर्म केले नाही पाहिजे. पंचशील दिले ना आपल्याला, पाच शील आपल्याला दिलेले आहे की हे कर्म आपण करायचे नाही. त्याच्यानंतर चार आपल्याला आर्यसत्य सांगितलेत भगवंतानी. पहिलं आर्यसत्य आहे की दुःख आहे, हे एक सत्य आहे, बरोबर आहे. दुसरं आर्यसत्य ते आहे दुःखाचे कारण आहे, कारणाशिवाय दुःख उत्पन्न होत नाही. तिसरं आर्यसत्य की आपलं दुःख नाहीसं पण आपल्याला करता येईल. आणि चौथं जे आर्यसत्य आहे ते दुःख मुक्तीकडे नेणारा मार्ग, म्हणजे आपण त्याला गमिना प्रतिपदा म्हणतो, असं प्रतिपदा, गमिना प्रतिपदा. हे काय करतं आपल्याला दुःख मुक्तीकडे नेतं. आता दुःख आहे तर दुःखचं निवारण पण होतं, पण दुःख कशाने तर उत्पन्न होतं? जन्माता दुःख चालू होतं, जन्म दुःख असतो, मृत्यू दुःख असतो, प्रिय माणूसही गेला तर दुःख होतो आणि अप्रिय माणूस समोर दिसला तरी दुःख होतं. एकदा विशाखा भगवंताच्या धम्मदेशना ऐकत बसली होती आणि प्रसन्न भाव होता तिच्या चेहऱ्यावरती. आणि प्रसन्न भाव असतानाच तिची एक लाडकी नातीन ती मृत्यूला प्राप्त झाली. सेविका आली आणि तिला सांगितलं की तुमची जी नातीन आहे मालकीन ती मृत्यूला प्राप्त झाली. आता जो समोर धम्मदेशना ऐकत आणि ब-, ब-, जो तिच्या चेहऱ्यावर जो प्रसन्न भाव होता ना तो कमी झाला. भगवंताने तो बघितला, अरे तेव्हा भगवंताने तिला विचारलं की काय झालं विशाखा, एवढी प्रसन्न होती आणि लगेच निर्वस नर्वस झालीस? तेव्हा ती सांगते की भगवान, माझी जी आवडती नात होती ती मृत्यूला प्राप्त झाली. भगवंत तिला म्हणतात, ह्या जगामध्ये सगळ्याला नाते आहेत, तुझी एकटीलाच आहे का? बरोबर. मग असं समज दुसऱ्याची जर नात मृत्यूला प्राप्त झाली तर तुला तेवढं दुःख होतंय का?
नाही होत ना एवढं. जेवढं घरातल्या व्यक्तीचं मृत्यूला प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्याला जे दुःख होतं तसं इतर नाही होत ना. मग तिला ते तसं समजवलं भगवंतानी, उपदेश केला की जेव्हा माणसाचा जन्म होतो तेव्हाच आपल्या पाठीमागे दुःख राहतं. काही दुःख असं असतं की जसा एखादा दिवा पेटला असतो आणि एखादा हवेने तो विझला, तसाच आपल्या शरीरामधली जी ऊर्जा संपते तर कधी ॲक्सिडेंट होतो, तसं दुःख येतच ना वाट्याला आपल्या. असं नाही म्हणत की आपण नाही म्हणून, पण जसा दिवा हवेने विझतो त्याप्रमाणेच आपला बी एक ना एक दिवस विझतो, पण कधी कमी वयात जातो, कधी उतरत्या वयात जातो, कधी खूप जीर्ण अवस्थेत जातो. म्हणून हे एक सत्य भगवंतानी सांगितलं की दुःख आहे. दुसरं सांगितलं दुःखाचं कारण आहे. आता दुःखाचं कारण काय? जर एखाद्या व्यक्तीविषयी जर तृष्णा आपल्याला निर्माण झाली किंवा अशक्तीचा भाव निर्माण झाला आणि ती प्राप्त गोष्ट झाली नाही तरी दुःख होतं. त्याच्यानंतर दुःख नाहीसे कसा करता येते तर तृष्णेला नाश करून त्या दुःखाचा अंत करता येतो. जी तृष्णा आहे ते मनात, ती जर आपण काढून टाकली तर आपण त्याचं त्या दुःखातून बाहेर पडतो. म्हणजे एखाद्या दुःखाला सारखं कवटाळून बसण्यात काय अर्थ आहे का? कारण एकदा जर माणूस गेला वारंवार वारंवार त्याच्या दुःखात करीत बसल्यात काही अर्थ होणार आहे का? परत तो येणार आहे का? म्हणून त्याला त्याचा पटकन त्याग केला पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळं करण्यासाठी आपल्याला दुःखमुक्तीकडं नेणारा मार्ग गमिनी प्रतिपदा. आता गमिनी प्रतिपदामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग, आणि हा आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे कुठला आहे? सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक क्रमांत, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती, सम्यक व्यायाम आणि सम्यक समाधी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आर चार आर्य सत्याचा त्याग केला पाहिजे. अकुशल कर्माचा आपण त्याग केला पाहिजे. कुशल कर्म घेतले पाहिजेत, अंगीकारले पाहिजेत. मी इथं सांगितलेत की मी माझ्या वाणीने कठोर बोलणार नाही, तर आपण काय केलं पाहिजे? प्रेम केलं पाहिजे समोरच्यावर. आपली वाणी चांगली ठेवली पाहिजे. जर आपली वाणी चांगली नसेल आणि नुसतं सौंदर्याने आपण काय फायदा आहे का? जरा खूप भा खूप आपले सौंदर्य आपल्याकडे आहे, दिसायला खूप सुंदर आहे, कपडे चांगले घातले आहे, सर्व काय आहे, आणि आपल्या वाणीमध्ये जर गोडवा नसेल, कोणी आपल्याजवळ थांबेल का?
सहज म्हणतील ना, त्याच्याकडे थांबून काय फायदा, लय कठोर बोलतो तो, प्रत्येक गोष्टीला टोचून बोलतो, काहीतरी गोष्टी अस निर्माण होतो ना. म्हणून ज्या अशा ज्या कर्म ज्या असतात अकुशल कर्म, त्याचा आपण त्याग केला पाहिजे. चार आर्य सत्याला पालन केलं पाहिजे. दुःख मुक्तीकडे जाण्यासाठी आपण कुठली दृष्टी वापरली पाहिजे? सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी म्हणजे काय? चांगलं काय आणि वाईट काय हे तुम्हाला कळलं पाहिजे. मिथ्या दृष्टी आणि सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी तुम्हाला सांगते की जशा तसं सत्यात सत्य बोलणे आहे, त्या गोष्टीला जशा तसं सांगणे, हे अधिष्ठान आहे, ते अधिष्ठानच दिसणार तुम्हाला. आणि मिथ्या दृष्टी काय सांगते? खोटं सांगते. मिथ्या दृष्टी आपल्याला कुठे नेते? अधम्माकडे नेते. आता अधम्माकडे म्हणताना कसं नेत असेल? काल्पनिक जे व्यवहार असतात, ज्याचा आपल्याला परंपरेनुसार माहिती पण नसते, एखाद्याची देवाची पूजा आपण करत असतो, याच्यातून आपल्याला काय फायदा होतो नाही होतोय याचं आपल्याला काय माहीत नसतं, पण परंपरेने केलेला असती ती दृष्टी म्हणजे मिथ्या दृष्टी झाली. तुम्ही म्हणजे दुसरा करतोय म्हणून आपण करायचं, सत्याची सम्यक दृष्टीनं बघायचं नाही, सत्य आहे की असत्य आहे ते. आणि याच्यामुळे काय होतं, तो अधम्म गणल्या जातं ना आपण. जर मिथ्या दृष्टीनं जर आपण एखादं कर्म केलं तर ते अधम्म होतंय. म्हणून सम्यक दृष्टी ही एक आजीविका आहे. त्याच्यानंतर सम्यक संकल्प. आता आपण संकल्प करत असतो की बाबा मला माझ्या जीवनामध्ये काहीतरी संकल्प केल्याशिवाय मी माझं कार्य पूर्ण होत नाही. एखादा म्हणतो मला आता मी घर घेण्याचा संकल्प करतो, कोणी म्हणतो मी चांगल्या शिक्षणासाठी डिग्री घेण्याचा संकल्प करतो, कोणी म्हणतो मी लेडीज असतील तर ती म्हणते बाबा मला या पुढच्या वर्षापासून एक दागिना तर चांगला झाला पाहिजे, तिचा असा संकल्प असतो. हे संकल्प असतात आपले. पण आपण जर सद्धम्माचा संकल्प केला तर मी दररोज विहारात येईल, हा एक संकल्प आहे. धम्माचं आचरण करीन, शील पालन करीन, आठवड्यातून एकदा उपासकाचं पालन करीन, हे एक आपला संकल्प आहे. आणि हे जर आपण संकल्प धम्माचे आपण तयार केले किंवा मनातले मनात ठरवलं की मी दररोज विहारात येईल, हा एक माझा संकल्प, जसा विशाखाने आठ संकल्प केले होते, पाठच्या भागामध्ये तुम्हाला सांगितले, भगवंतासाठी भिक्खू संघासाठी तिने आठ संकल्प केले होते. तसे आपण संकल्प केले पाहिजे. आणि जर आपण हे संकल्प केले, धम्म आचरणात आणला, तर आपण कुठे जाणार? दुःख मुक्तीच्या मार्गाकडे.
तसंच भगवंत म्हणतात की आपण जे संकल्प करतो आणि आपण जर धम्माकडे वळलो तर परिपूर्ण स्नानासाठी योग्य असा माझ्याकडे सद्धम्माचा जलाशय आहे आणि तो जलाशयामध्ये तुम्ही स्नान करणं म्हणजे तुम्ही तो आचरणात आणणं. आणि जो या सद्धम्माला आचरणात आणेल, या सर्व मार्गाची पुरेपूर आत्मविश्वासाने आचरण करील, तो सद्धम्माच्या जलाशयामध्ये स्नान केल्यासारखा आहे असं भगवंताला म्हणायचं. म्हणून पुढे तथागताची अशी इच्छा एक होती, पापाच्या कलंकाने जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर या जलाशयात त्यांनी स्नान केल्याने त्याचे पापे धुवून निघतील. पाप्याच्या जलाशयात म्हणजे एखादा माणूस किंवा ग्रस्त वारवार व्यसनाधीन झाला असेल, जुगारी असेल, वाईट आपल्या वाणीनं अकुशल कर्म करत असेल, आपल्या कायाने अकुशल कर्म करत असेल, आपल्या मनाने अकुशल कर्म करत असेल, जर भगवंताचे ह्या सगळ्याचं आचरण केलं तर तो ह्या जलाशयातून मुक्त होऊ शकतो. म्हणजे धम्म या जलाशयाच्या धम्माच्या जलाशयात त्याने जर आंघोळ केली तर तो परिपूर्ण मुक्त होऊ शकतोय. मग असं ठरवलंय का भगवंतानी की ज्या माणसाच्या पाठीमागं दुःख आहे त्याला संघामध्ये प्रवेश नाही म्हणून? मग भगवंतानी विचार करूनच ठरवलं ना की ज्या ज्या मनुष्य हा मनुष्य या पृथ्वीवरती हे दुःखी मनुष्य आहे आणि जर हा जर दुःखी हा धम्माकडे जर वळला तर तो त्या त्याच्या दुःखाच्या मुक्त होऊ शकतो हा. पण कधी होऊ शकतो? जर या धम्मात जर सामील झाला आणि या धम्मा जलाशयाने धम्माच्या जलाशयाने जर स्नान केलं तो त्या याच्यातून तो स्वच्छ आणि निर्मळ होऊ शकतो. म्हणून भगवंतानी इथे सांगितलं की तथागताची अशी इच्छा होती की पापाच्या कलंकाने जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर त्या जलाशयात त्याने स्नान केल्याने त्याचे पापे धुवून जातात. कसे? आचरणाने बरं का, आंघोळ केल्याने नाही, म्हणजे धम्माचं आचरण केल्याने. हा, त्याच्यानंतर जर कोणी सद्धम्माच्या जलाशयाकडे गेला आणि स्नान स्नान न करता पूर्वीप्रमाणे कलंकित अवस्थेत मागे फिरला तर त्याबद्दल दोषी तोच राहील. बरोबर आहे. भगवान म्हणतात त्या जलाशयाजवळ गेला, समजा विहारापर्यंत आलाय आणि परत तो रिटर्न गेला, त्याला धम्म कळणार आहे का?
धम्म कुठे कळतो? विहारात कळतो, भगवंताकडे कळतो, किंवा ऐकून ऐकून धम्म कळतो ना. श्रद्धा उत्पन्न कशी होते आपली? एक तर बघून सुरुवातीला, त्याच्यानंतर ऐकून ऐकून श्रद्धा उत्पन्न अशीच होते ना आपल्यामध्ये. आणि ऐकल्याच्या नंतर आपल्या श्रद्धेतून उत्पन्न भाव निर्माण होतो की आपण कसं वागलं पाहिजे, आचरण कसं केलं पाहिजे. जर तो बाहेरूनच गेला निघून तर त्याचं आचरण होणार आहे का? म्हणून भगवंत म्हणतात तो जलाशयाजवळ आला आणि तो जलाशयाच्या बाहेरूनच गेला तर त्याचा धम्माला दोष देऊन फायदा नाही, तो दोषी स्वतः असणार आहे असं सांगतात. म्हणून तथागत पुढे पण म्हणतात, लोकांना आपली पापे धुवून टाकणे हे साध्य व्हावे म्हणून हा जलाशय निर्माण केल्यानंतर मी जर असे म्हटले, जो कोणी मलिन आहे त्याने जलाशयात प्रवास प्रवेश करू नये व ज्याची धूळ चिखलात धुवून गेला आहे तो शुद्ध व निष्कलंक आहे, त्यानेच फक्त जलाशयाकडे जावे तर तो योग्य ठरेल का? बघा, वरच्या ह्याच्यात टीकाकार काय म्हणतात की संघामध्ये प्रवेश करणं हा सोपा असल्यामुळे लोक असं म्हणतील परत आल्याच्या नंतर. पण भगवान काय म्हणतात, जर मी असं ठरवलं असतं की जे लोक कलंकित आहेत आणि त्यांना मी या जलाशयामध्ये घेऊ येऊ देणार नाही, तर ते निर्मळ होतील का? कारण ज्याच्याकडे दुःख आहे त्याच्यासाठी तर हा जलाशय आहे ना धम्माचा. आपण जलाशय कशासाठी बनवला आहे? धम्माचा, त्याच्यासाठीच. प्रत्येक माणसाचं चित्त काया वाचा मन चार परत अष्टांगिक मार्ग याच्याकडेच घेऊन जातो ना आपल्या दुःखमुक्तीकडे. म्हणून भगवंत म्हणतात की जर एखादा मनुष्य बरेचसे ते अवगुण असतील त्याच्यात, तर त्याला सद्धम्म माहीत पडला पाहिजे ना. आणि जर तो कधी माहीत पडेल, जर आपण त्याला येऊ दिलं तर मग प्रवेश सहज पाहिजे की थांबून घेतला पाहिजे. म्हणून भगवंतानी हा जो प्रवेश दिलेला आहे हा सहज सगळ्यांना उपलब्ध करून, गृहस्थ असू द्या, कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या वर्णाचा असू द्या, कुठलाही मतभेद नाही करता हा भगवंतानी प्रवेश दिलेला आहे. म्हणून अशा अटी घातल्या असत्या तर माझ्या सद्धम्माचा उपयोग काय झाला असता का? जर मी अशा दुःखी लोकांना जर अटी घातल्या असत्या की नाही तुला नाही बाबा, तू अगोदरच व्यसनी आहे, पण तू आल्याच्या नंतर जर तुझं व्यसन सुटत असेल तर तो दुःखातून मुक्त होईल ना. म्हणून भगवंताने अशा अटी घातल्या नाहीत. पण टीकाकार ते म्हणतात, म्हणून टीकाकाराला भगवंताने ह्या पद्धतीने उत्तर दिले.
पुढे आपल्या धम्मामध्ये होणारे हित फक्त निवडक लोकांपुरते मर्यादित करावे ही तथागताची इच्छा नव्हती. म्हणजे माझ्या धम्मामध्ये जो धम्म आहे भगवंताचा, ह्यो फक्त तुरळक लोकांसाठी नव्हता, ह्यो सगळ्यासाठी होता असं त्यांचं मत होतं. म्हणून हे टीकाकार विसरले होते, आपला धम्म हा सर्वांनी पडताळून पाहावा यासाठी तो सर्वांना खुला असावा अशी भगवंताची इच्छा होती. आणि म्हणून टीकाकारांनी ते असं सांगितलं की माझा जो धम्म आहे सगळ्यांनी पडताळून बघितला पाहिजे, तेव्हा त्याच्यावर टीका केली पाहिजे. आणि भगवंताने ह्या पद्धतीने त्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि इथे हा भाग संपला. दुसरा भाग घेऊया.